नमस्कार. दप्तरमुक्त शनिवार सह शालेय उपक्रम, विषय भाषा. दिलेल्या शब्दातील प्रत्येक अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. आदर्श शाळा मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक, इयत्ता दुसरी. साईराज, वाच पुढचा शब्द.
सफरचंद.
हां, चल बनव शब्द.
सशक्त. फराळ. रस्सा. चंदन. दप्तर.
वाच जोरात.
सशक्त, फराळ, रस्सा, चंदन, दप्तर.
शाबास. पुढचा शब्द.
भारत माता.
हां, चल शब्द लिही. हं. हं. मोकळं लिही, मोकळं लिही, सरळ तिकडे. हं. मोकळं लिही. हं. वाच. न नीट काढ बरं तो, न नीट काढ तारुण्याचा. हां, व वाटतो तो काढ नीट. गोल नाही काढायचा, नीट न काढ, रेषा मार नीट. हं, वाच जोरात सगळे शब्द.
भामरागड, रत्नमाला, तडाखेबाज, मातोश्री, तारुण्य.
शाबास. साक्षी, वाच शब्द पुढचा.
समाचार.
हां, चल शब्द म्हणू.
सरळ.
खालची ओळ.
माकड. चारधाम. रतन.
शाबास. धन्यवाद. व्हिडिओ निर्मिती माधुरी पाटील, मोडाळे.